आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अष्टविनायकांची उद्भवकथा, ज्या आठ स्वयंभू गणेश मूर्तींनी भक्तांच्या जीवनात श्रद्धा, शक्ती आणि सिद्धी आणली. पुराणांनुसार भगवान श्री गणेश हे प्रत्येक युगात वेगवेगळ्या कारणांसाठी प्रकट झाले आणि त्या प्रत्येक अवताराची स्मृती म्हणून आज अष्टविनायकांची स्थाने ओळखली जातात. मोरेश्वर, मोरगाव. सर्वांत पहिले दर्शन घडते मोरेश्वराचे. सिंधू नावाच्या असुराचा वध करण्यासाठी भगवान गणेश मोरावर आरूढ होऊन येथे प्रकट झाले, म्हणून या ठिकाणी गणेशाला मोरगावचा मोरेश्वर म्हणून ओळखले जाते. सिद्धिविनायक, सिद्धटेक. येथे श्री गणेशाने भगवान विष्णूंना मधुकैटभ राक्षसांचा वध करण्यासाठी सिद्धी प्रदान केली, म्हणून हे स्थान सिद्धटेकचा सिद्धिविनायक म्हणून प्रसिद्ध झाले. बल्लाळेश्वर, पाली. हा एकमेव गणपती आहे जो भक्ताच्या नावावरून ओळखला जातो. बालभक्त बल्लाळ याच्या अढळ भक्तीने प्रसन्न होऊन गणेशाने येथे कायमस्वरूपी वास्तव्य करण्याचे वचन दिले. वरदविनायक, महड. येथे गणेशाने ऋषी गृत्समद यांना वरदान दिले, म्हणून हा गणपती वर देणारा, वरदविनायक म्हणून ओळखला जातो. येथे दिवसरात्र अखंड दीप प्रज्वलित असतो. चिंतामणी, थेऊर. राजा अभिजिताच्या चिंता दूर करण्यासाठी श्री गणेश येथे प्रकट झाले, म्हणून हे स्थान चिंतामणी, चिंता हरवणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. गिरिजात्मज, लेण्याद्री. पार्वती मातेने कठोर तप करून गणेशाला पुत्र रूपात प्राप्त केले, म्हणून यांना गिरिजात्मज असे म्हणतात. हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जे डोंगरातील लेणीत आहे. विघ्नेश्वर, ओझर. विघ्नासूर नावाच्या असुराचा नाश करून गणेशाने स्वतःला विघ्नांचा नाश करणारा म्हणून स्थापित केले, म्हणून येथे ते विघ्नेश्वर म्हणून पूजिले जातात. महागणपती, रांजणगाव. शेवटचे पण अत्यंत शक्तिशाली स्थान म्हणजे रांजणगावचा महागणपती. येथे श्री गणेशाने तारकासुराचा वध करण्यासाठी अष्टसिद्धी प्राप्त केल्या. हा गणपती अत्यंत जागृत मानला जातो. अष्टविनायक म्हणजे केवळ आठ मंदिरे नाहीत, तर श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वासाचा आध्यात्मिक प्रवास आहे. जो भक्त श्रद्धेने अष्टविनायक दर्शन करतो, त्याचे सर्व विघ्न दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी व शांती नांदते.